नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट, नवीन अपडेट या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, अडीच लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींनाच यापुढे लाभ, तर अठरा नोव्हेंबरपर्यंत के वाय सी करावी लागणार आहे. ई के वाय सी आचारसंहितेत लाड लाडक्या बहिणींना लाभ मिळणार का, तर तो कसा मिळणार बघा, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. आता महत्त्वाची मोठी अपडेट काय आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर बघा, लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक लाभार्थ्यास ई के वाय सी करण्याचे बंधन घालण्यात आलेले आहे आणि ज्या लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांवर आहे त्यांचा लाभ बंद होणार आहे. ई के वाय सी करण्यासाठी अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत, ज्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना ऑक्टोबरचा हप्ता जमा झालेला आहे. बघा, तसेच पुढे बघा, सोलापूर जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक लाभार्थ्यास ई के वाय सी करण्याचे बंधन घालण्यात आलेले आहे. ज्या लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखावर आहे त्यांचा लाभ बंद होणार आहे. लाभार्थ्यांना ई के वाय सी करून घेण्यासाठी अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. ज्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केली नाही त्या लाडक्या बहिणींना मंगळवारी ऑक्टोबर मंगळवारी ऑक्टोबरचा हप्ता जमा झालेला आहे. ही योजना पूर्वीचीच असून लाभार्थ्यांमध्ये निश्चित झालेली आहे. बघा, तर आता यामुळे आता लाभार्थ्यांसाठी आचारसंहिता लागू होणार का असे अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर या जिल्ह्यातील सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजनेचे अकरा लाख नऊ हजार चारशे अठ्ठ्याहत्तर महिला लाभार्थी होत्या. त्यानंतर आता योजनेच्या निकषांनुसार झालेल्या पडताळणीतून सोलापूर जिल्ह्यात चारचाकी वाहन असलेल्या साडे साडे सोळा हजार महिला होत्या. याशिवाय एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला आणि एकवीसपेक्षा कमी वय असलेल्या पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या नव्याण्णव हजार आठशे महिला लाभार्थी निघाल्या. शासकीय सेवेत असताना लाभ घेणाऱ्या महिला एकशे सत्तर होत्या, तर केंद्र व राज्य सरकार शासनाच्या एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या बावीस हजारांवर होती. बघा, यातील अनेकांचा लाभ बंद झालेला आहे. बघा, दुसरीकडे शेतकरी सन्मान निधी योजनेतील शेतकरी महिलांचाही या संख्येमध्ये आठ हजारांवर होती. बघा, त्यानंतर आता केंद्र व राज्य शासनाकडून दरवर्षी सहा हजारप्रमाणे बारा हजार रुपये मिळतात. त्यामुळे त्या महिला शेतकऱ्यांना लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे ऐवजी आता पाचशेच रुपये तुम्हाला दिले जातात. आता ई के वाय सीतूनच उत्पन्नाच्या निकषानुसार अपात्र लाभार्थ्यांची शोधूनही त्यांना लाभ बंद केला जाणार आहे. बघा, तर सोलापूर जिल्ह्यातील ही बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी ई के वाय सी करण्यासाठी दिलेली दोन महिन्यांची मुदत अठरा नोव्हेंबरपर्यंत अठरा नोव्हेंबर रोजी संपणार आहे. मुदतवाढीचा निर्णय शासन स्तरावर होईल, पण योजनेचा लाभ पुढे कायम सुरू ठेवण्यासाठी सर्वांनी मुदतीत ई के वाय सी प्रक्रिया करून घेणे बंधनकारक असणार आहे. बघा, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, अतिशय मोठी आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी ई के वाय सी करणं बंधनकारक असणार आहे. ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत ई के वाय सी केलेले नसेल तर त्यांनी ई के वाय सी करून ठेवा. आणि बघा, ऑक्टोबरचा हप्ता आता जमा झालेला आहे. लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला आहे, आता नोव्हेंबरचा कधी येणार? तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर आणि डिसेंबरचा तुम्हाला डायरेक्ट साडेचार हजार रुपये म्हणजे तुम्हाला हे जमा होऊ शकतात एखादी वेळेस. बघा कसे होऊ शकतात ते, तर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तीन महिन्याचे डायरेक्ट तुम्हाला साडेचार हजारसुद्धा खात्यामध्ये हे जमा होऊ शकतात. कारण मिळालेल्या माहितीनुसार आता पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषदा, त्यामुळे आता आचारसंहिता लागलेली आहे. आणि ज्या शासकीय सेवेमध्ये म्हणजे शासकीय सेवेमध्ये ज्या लाभार्थी आहेत किंवा शासकीय लाभ या निधीमधून बंद केला जातो, म्हणजे जे बी काही नवीन नवीन वरतून लाभ येतात, जे काही योजनेचे लाभ येत असतात ते लाभ बंद केले जातात. त्यामुळे शासकीय सेवेतून हे लाभ बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणतेही जी आर किंवा कोणतीही नवीन माहिती किंवा कोणताही निधी वाटप केला जात नाही. त्यामुळे आचारसंहितेमध्ये शांततापणे जी ही निवडणुका पार पडावी यासाठी आचारसंहिता लावली जाते आणि लाडक्या बहिणींनासुद्धा या आचारसंहितेमध्ये हप्ता मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, ज्यांचे वार्षिक उत्पन्न जास्त आहे अशा महिला अपात्र झाल्या आहेत, वार्षिक उत्पन्न जास्त आहे. दोन नंबर, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, हे पण तुम्हाला सांगितलेलं होतं. तीन नंबर म्हणजे ज्यांनी आधार कार्डमध्ये छेडछाड केली, वय वाढवलेलं आहे किंवा कमी केलेलं आहे, असे सुद्धा अपात्र झालेले आहेत. आणि ज्यांनी ई के वाय सी केलेली नाही, तर बघा के वाय सी करूनसुद्धा ते अपात्र होतील. एखाद्या मला जर अर्जांची पडताळणी केली झाली आहे, सुरूच आहे, म्हणजे अर्ध अर्ज पडताळणी प्रक्रिया सुरूच आहे, परंतु त्यामध्ये जर काही त्रुटी आढळल्या तर ते सुद्धा अपात्र होणार आहेत. सर्वात मोठी ही गुड न्यूज लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायचं आहे. बघा, तर आता शासनाने ज्यांचे वडील हयात नाहीत, ज्यांचे वडील हयात नाहीत, पतीही नाहीत, तर अशा लाडक्या बहिणींसाठी त्यांनी सासरकडील कोणाचा तरी आधार कार्डचा वापर करून त्यांना पुढील लाभ द्यावा, के वाय सी करावी, अशी काहीतरी त्यांच्यासाठी जे आहे तो मार्ग काढावा, अशी त्या त्यासाठी लाडक्या बहीणकडून विचारणा होत आहे. त्यामुळे सर्वात मोठी नवीन अपडेट, लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.